शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वांगे लागवडीला सुरुवात केलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुम्ही जे हे बघत असाल तर वांगे लागवड चालू आहे, पुढे पाठीमागं कप लावणं चालू आहे, माती टाकणं चालू आहे. कोणती ला वांग्याची व्हरायटी आपण लावलेली आहे हे सगळे सविस्तर माहिती, किती फुटावर केला काय नाही, ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, वांगे लागवड ही आपली सहा फुटाची आपण सुरुवातीला बेड पाडून घेतलेले आहेत आणि सहा बाय अडीच अशा पद्धतीनं आपले वांगे लागवड चालू आहे. तर टेम्परेचर एवढं वाढलं आहे की भयानक तापमान वाढलेलं आहे आणि सध्या चाळीस एक्केचाळीस डिग्री तापमान चालू आहे. आणि एवढ्या तापमानामध्ये वांग्याचं रोप, तेही वांग्याचं असो किंवा इतर कोणत्याही पिकाचं असो, मल्चिंग पेपरवर रोप टिकणं हे अवघड आहे. तर रोपाची पुढी लागवड चालू आहे आणि मागं तुम्ही बघू शकता कप घालणं चालू आहे. तर कशापायी, तर एवढ्या टेम्परेचरमध्ये, एवढ्या तापमानामध्ये या मल्चिंगच्या गरमीनं एक वाफ तयार झाली आहे आणि त्या वाफेमुळं आपल्या वांग्याचं रोप हे मरून चालले. म्हणून काय करायचं, काल वांगी लागवड पुढे चालू आहे, अशा पद्धतीने आपल्याला ग्लास घालायचा आहे आणि ग्लास घातलो की कडनं आपल्याला माती टाकून द्यायची आहे. तर ह्याला वेळच करायचं नाही, पुढे लागवड चालू आणि मागे ग्लास टाकणं. ग्लास मिळाले ग्लास घ्या किंवा कप मिळाले कप घ्या. आता हे आपले थोडे मोठे कप आहेत, हे गिलास बी नाहीत आणि कप बी नाहीत, असे कॉफीचे जे असतात कप त्या टाईपमध्ये, म्हणजे दीडशे एम एलचे हे कप आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे शंभर टक्के लागवड सक्सेस झालेली आहे आपली. आपली लागवड ही बारा एप्रिल दोन हजार पंचवीसची लागवड आहे आणि लागवड करून चार दिवस झाले. आपण चार दिवस नंतर हा व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर कसं होतंय काय नाही, सक्सेस हाय न हाय ह्याच्यापायी आपण चार दिवस लेट व्हिडिओ टाकत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के सक्सेस आहे आणि एवढंच आहे की लागवड करीत असताना आपल्याला चारच्या नंतर लागवडीला सुरुवात करायचं आहे. तर ही ग्लासाची पद्धत ही शंभर टक्के सक्सेस झालेली आहे आणि आपल्या वांग्याचं एकही रोप मेलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा वांगे लागवड किंवा मिरची लागवड, टमाटर लागवड, काय कोणत्याही पिकाची जर लागवड करीत असाल ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, एरी टायमाला तुम्हाला हे कप व घालण्याची गरज नाही, पण ह्या असल्या टेम्परेचरमध्ये मल्चिंग पेपरवर हे रोप राहू शकत नाही, भयानक तापमान आहे. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली जी वांग्याची व्हरायटी आहे तर तुम्हा सर्वाला माहीतच आहे की आपली ही पंचगंगा सुपर गौरव ही आपली वांग्याची व्हरायटी आहे आणि लातूर मार्केटला आपल्याला हीच व्हरायटी चालते. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यानंतर आज लागवड करून जवळपास चार दिवस झाले आणि रेग्युलरमध्ये म्हणजे आपल्याला जशा पद्धतीने वेळ मिळेल तशा पद्धतीनं आपण कंटिन्यू ह्या वांगी पिकाच्या अपडेट देत राहणार आहोत. त्याच्यापायी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाचे महत्त्वाचे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर टाकत राहणार आहोत. तर बघू शकता हो का, अशा पद्धतीनं काम चालू आहे आणि होता होईल तेवढा आपल्याला कमी खर्चामध्ये करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्त खर्चा करून जास्त खर्चा करून आपल्याला पुढे भाव मिळेल का नाही ह्याची आपल्याला गॅरंटी नाही. म्हणून एखादे आळवणी करून आता जास्त आळवणी यावर्षी आपण घेणार नाहीत, कारण आपण वांगे पिकाला दोन दोन तीन तीन आळवण्या केलेल्या आहेत, चार चार सुद्धा आळवण्या आपण वांग्याला केलेल्या आहेत. पण चार आळवण्याचे जवळपास दीड दीड हजार दोन दोन हजार एका आळवणीला घालून चार दोन्ही आठ हजार रुपये आणि एक्स्ट्रा खर्च टाकण्याचा मजुराचा असं दहा हजार रुपये खर्च होणार आहे. तर आपली लागवड वर्षापेक्षा एक पंधरा वीस दिवस लवकर लागवड आहे, त्याच्यामुळं ह्या पंधरा वीस दिवसामध्ये आपण कव्हर करून घेऊ शकतो. जे आपण मल्चिंग मल्चिंग करून रोपटे लागवड केल्यानंतर ज्या ड्रेचिंग करतो त्या ड्रेचिंगचा फायदा एकच आहे की आपल्या रोपाची वाढ झपाट्यानं होते, पांढऱ्या मुळाची वाढ झपाट्याने होते आणि लवकर आपलं उत्पन्न चालू होते. पण एखादी ड्रेचिंग करूनसुद्धा आपण आपल्या रोपाच्या मुळ्या सेट झाल्यानंतर आपण ड्रीपने जरी दिलो तर ते पीक घेणारच आहे. त्याच्यामुळं आपण जास्त यावर्षी आळवण्या करणार नाही आणि वेळोवेळी आपण तुम्हाला अपडेट देत राहू. तुम्ही आपल्यासोबत जोडून जा. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.